मंडळी, आज आहे शनिवार आणि आत्ता वाजतेच माहिती आहे संध्याकाळचे फक्त आणि फक्त 5:30 वाजलेले आहेत. काय माहिती का, 5:30 वाजलेले आणि काळोख बघा असा पडलेला आहे ना की रात्रीचे 9-10 वाजलेत की काय असं काळोख झालेलं आहे. आणि हा वरती बघा CN tower आमच्या घराच्या एकदम जवळ आहे.
सासूच्या हात
CN tower colour खूप छान असतात ना वेदिका, मस्त गेले ना वेगवेगळे.
कलर छान आता मस्त आहे केले. ते दरवेळेस थीम नुसार करतात ना काहीतरी असं.
वेदिकाला एक हां थीमनुसार असतात का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Vinod traveller. सो मंडळी, आज आहे शनिवार आणि आत्ता वाजतेच माहिती आहे संध्याकाळचे फक्त आणि फक्त 5:30 वाजलेले आहेत. काय माहिती का, 5:30 वाजलेले आणि काळोख बघा असा पडलेला आहे ना की रात्रीचे 9-10 वाजलेत की काय असं काळोख झालेलं आहे. सो इथे अशा या थंडीच्यामध्ये विंटरमध्ये ना खूप लवकर लवकर कॅनडामध्ये सूर्यास्त होतो, साधारण 4:30ला होतो आता. सो लवकर लवकर असा होतो, त्यामुळे 5:30 वाजता एवढा अंधार पडला आहे. आणि आपण चाललो आहे कुठे वेदिका? तर आम्ही चाललेलो आहोत हार्बर फ्रंटला.
हार्बर फ्रंट.
हार्बर फ्रंटला तिथे असं विलेज टाईप केलेलं आहे, क्रिसमस विलेज टाईप केलेलं आहे, लाईटिंग आहे आणि खूप छान छान आहे. तर बोललो चला आपण तिकडे जाऊया आणि तुम्हाला पण दाखवूया, कारण का आम्ही अगोदर कधी असं परत गेलो नव्हतो ना, अगोदर कसं विंटर विलेजला गेलो नव्हतो. सो आम्ही चाललेलो आहे आणि तुम्ही बघताय किती आम्ही हे आपलं विंटरचे कपडे घातले, कारण थंडी खूप आहे त्यामुळे ते घालावेच लागतात. आस्था तर बघा फुल पॅक आहे. काय आस्था? येस, आस्था फुल पॅक आहे. वेदिका बघा, लक्ष्मण फुल पॅक आहे आणि आम्ही पण. सो चला मंडळी निघूया आणि आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. मराठीतून कॅनडाची माहिती मिळते आपल्या चॅनलवर. चला निघूया, चलो.
झालं आहे.
चला. आणि हा वरती बघा CN tower, आमच्या घराच्या एकदम जवळ आहे CN tower. Colour खूप छान असतात ना वेदिका, मस्त गेले ना वेगवेगळे.
कलर छान आता मस्त आहे केले. ते दरवेळेस थीमनुसार करतात ना काहीतरी असं.
वेदिकाला एक हां थीमनुसार असतात का?
आता हॅलोविनच्या वेळेस ते ऑरेंज आणि ब्लॅक असं होतं, आता ते मल्टी कलर केलंय.
सो आता हे मल्टी कलर आहे कारण का क्रिसमस चालू झाला ना, त्याच्यामुळे आता हे खूप छान दिसतं. चला, आणि आपल्याला तिथूनच जायचं आहे जवळूनच CN टॉवरच्या. तर आपण CN टॉवरच्या बाजूबाजूने जाऊया, हार्बर फ्रंटला जाऊया आणि आज क्रिसमस विलेज एन्जॉय करूया. चला. सो मंडळी 2 मिनिटं थांबा, थंडी फार आहे. येस, सो आपण आलेलो आहोत विंटर मार्केटच्या इथे, म्हणजे हार्बर फ्रंटला ना एक विंटर विलेज आहे, विंटर मार्केट आहे. हे बघा तुम्ही माझ्या मागे बघताय. सो आपण आलो, किती छान लाईटिंग केली आहे बघा, सुंदर लाईटिंग केलेली आहे. आणि तिकडचा गेट तर तुम्ही बघाल ना, एक नंबर आहे. आपले फोटो इंस्टाग्रामवर टाकेन मी, नक्की बघा. यूट्यूबच्या पोस्टमध्ये सुद्धा मी टाकेन, नक्की आपले फोटो बघा. खूप छान फोटो येणार आहेत इकडे, खूप छान आहे. हे बघा मस्तपैकी छान नटवलेलं आहे आणि हे तर एक नंबरच केलेलं आहे. हे बघा आता इथून छानपैकी आपल्याला जायचं आहे आतमध्ये आणि बघा ना किती छान फोटो काढतात लोक. वाव, Winter fest toronto. हे बघा आता याच्यातून मस्तपैकी जायचं आपण आणि छान व्हिडिओ येणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल मंडळी. किती छान लाईटिंग केलेली आहे बघा ना. वा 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 वा. चला जाऊया आतमध्ये, छान फोटो काढूया आणि एन्जॉय करूया. येस हे वेदिका कसं वाटतंय?
छान छान.
हा मस्त वाटतं ना. मागे ना किती छानशी एंट्री केलेली आहे, सुंदर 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 एंट्री केलेली आहे. आणि हे मस्तपैकी असं बाजूला छानपैकी फूड ट्रक आहेत, इथे तुम्ही खाऊ शकता. बरंच काय काय आहे इथे, हॉट कॉफी आहे, हॉट चॉकलेट आहे, बरंच काय काय आहे. आणि असं मस्तपैकी सजवलेलं आहे छानसं. इथे CN tower तुम्हाला दिसतो आणि हा याचा एंट्री. आणि इकडे आहे ना, इकडे स्केटिंग करतात. हे बघा, ह्या इथे आहे ना, इथे स्केटिंग होते. सो आता कदाचित थोड्या वेळाने चालू होईल. फ्रायडेला, सॅटर्डेला, संडेला इथे असेल ते स्केटिंग चालू करतात लोक. खूप भारी आहे, एकदम मस्त वाटतंय आणि सगळा परिसर लाईटनी मस्त उजळलेला आहे. आणि पुढे तिकडे आपल्याला ट्री पण आहे तिकडे दिसतोय मस्तपैकी. इकडे तुम्ही बसू शकता. इथे छानपैकी हे शेकोटी करून लावली आहे, छानपैकी बसून तुम्ही शेकोटी घेऊ शकता. सो असं सुंदर वातावरण आहे आणि एक नंबर वातावरण दिसतंय. सो कसं वाटतंय मला नक्की सांगा मंडळी. आज तर खेळायलाच लागली. <laughs> येस, सो मंडळी मस्तपैकी आता आम्ही इथे आलो. इथे आणखीन ना थोडंसं पुढे आल्यानंतर ना तुम्हाला इथे अशी सँटाची गाडी आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला फोटो काढता येतात. खूप छान वाटतं. असं छानसं केलेलं आहे बघा. वाव, मस्तपैकी गाणी लावलेली आहे छानपैकी आणि आपल्याला एन्जॉय करता येतं. खूप लोक अशी फोटो काढतात, आम्ही पण फोटो काढले, नक्की फोटो बघा. येस, सो मंडळी जिथे आता ट्री आहे तिथे आता पोहोचलेलो आहे. मस्तपैकी बघा क्रिसमस ट्री मागे आहे आणि आजूबाजूला तुम्ही बघाल मस्तपैकी छानसे स्टॉल लागलेले आहेत. खाण्यापिण्यापासून सगळं आहे इकडे. इकडे मार्केट पण आहे, खूप छान दिसतंय. आणि बघा ना किती मस्त आहे की शेकोटी पण आहे, लोक एन्जॉय करतायत, खूप मजा येते. आता आम्ही पण थोडं गारटलेलं आहे तर शेकोटी करतो, पण एक अशी मजा असते क्रिसमसला इथे आणि हीच तुम्हाला दाखवतो आम्ही. बघा ना किती म्हणजे थंडी -7 -8 पर्यंत तापमान आहे, पण लोक एन्जॉय करतात मंडळी. सो असं एन्जॉय करा आणि क्रिसमस तर खूपच वाटतं मस्त. बघा ना किती सुंदर आहे. आता दाखवतो गोल करून दाखव ना. येस, वाव, <laughs> एक नंबर, एक नंबर वातावरण आहे. आणि होप सो तुम्हाला ते आवडलंच असेल आणि कमेंट करून सांगा नक्की मंडळी कसा वाटतोय व्हिडिओ हा आणि हे तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येतोय तो. तर नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण अजून एन्जॉय करायचंय. चला जरा थंडी वाजते. हा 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 हा, चला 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 चला. येस, सो तिकडे आम्ही घेतलं मोमोज घेतले आणि इथे बसलेलो येऊन मस्त इथे शेकोटी आहे छानपैकी. आणि वेदिका शेकतेस, <laughs> शेकून घेते, गार आहे तर मस्त की शेकोटी इथे बसले छानपैकी.
हो, गार आहे.
आणि इकडे आता आम्ही खातोय. सो आता हे व्हेजवाले आहेत आणि हे नॉन व्हेजवाले आहेत, चिकनचे आहेत.
हम्म. चिकनचे आहेत ते.
<laughs> येस, कसं आहे लक्ष? चांगले आहेत? ओके, खा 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 खा.
आवडलं?
चला जरा खाऊन घेतो आम्ही आणि जरा शेकतो मस्तपैकी.
इकडे अशी आहे ना.
बरं वाटतंय जरा हात, आणि इथे हात ठेवायला पण यायचं बा असं. हा, बरं वाटतं असं जाळी ठेवली अशी, तो हात मस्तपैकी आपले नॉर्मल होतात. सो मंडळी तिकडे बघा, तिकडे विंटरचं सगळं आहे, विंटर मार्केट आहे इकडे. तिकडे ट्री आहे, क्रिसमस ट्री. आणि नंतर आपण इकडून आलो आणि इकडे तिकडे फोटो काढण्यासाठी आहे. आणि नंतर मग इकडे आल्यानंतर ना इथे मार्केट आहे थोडंसं. आणि इकडे विंटरचे रिलेटेड किंवा मग क्रिसमस रिलेटेड इथे आता विकलं जातं थोडंफार. छोटे छोटे मार्केट आहे, छोटे छोटे लोक काय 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 घेतात आहेत. चला तुम्हाला दाखवतो आता काय काय घेत आहेत. चला वेदिका चल लक्ष, काय काय आहे बघूया आपण. येस, इथे स्वेटर बिटर आहे छोटेसे. वा येस, हे बघा इथे कॅन्डी आहे. इथे बरेच छोटे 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 असे स्टॉल आहेत नॉर्मली. इथे बघा, हे बघा काय काय आहे बघा इथे. वाव, इथे मस्त कॅन्डी आहेत. वाव, इथे छोटे छोटेसे आहेत. वाव, हे बघा मस्त छान. आणि स्कार्फ पण आहेत इथे. इथे नेक वॉर्मर आहेत बरं. इथे बघा छोटे छोटे मस्त की आहे. तिकडे सेंट आहेत. इथे आणखीन छोटं काय आहे. हे बघा, असं मोठं असं मार्केट छोटं छोटं सगळं ठेवलेलं आहे मस्तपैकी आणि तुम्ही एन्जॉय करू शकता इथे. वाव, वेदिका कुठे गेली? वेदिका काय बघतेस?
हा, हे बघ ना किती क्यूट आहेत.
काय बघतेस?
आपल्या चाफ्याच्या फुलांचं असं क्लिप आहे.
चाफ्याच्या फुलाचं सेम आहे.
हा, सेम आहे.
चाफ्यांची फुलं मस्त आहेत ना. वाव, असं तुला काय आवडलं?
हात नको लावू.
Wow, no problem.
असं माझा ग्लोव्ह पडला खाली.
छान एकदम मस्त आहे. चला निघूया.
चल, दाखवलं तुम्ही.
हो चला. कसं आहे वेदिका पण इकडे मग?
सुंदर आहे, छान आहे.
सुंदर आहे. छोटे छोट्या ज्या वस्तू आहेत ना इथे पूर्ण आहे बघा, एवढ्या आहेत इथे सगळं केलेलं.
हा.
वाव,
हा प्रकार एक नंबर आवडला.
हे इथे आहे, हे काय आहे?
हे किचन्स आहे, ते विणून असं हे केलेलं आहे.
हा, विणून केलेलं आहे का?
हा.
कितीला आहे आणि ते विचार त्यांना.
How much is this? 15. Okay. $15ला एक आहे.
$15ला एक आहे. बापरे, पण छान आहे ना,
सुंदर ते असं विणून छान असं हे केलेलं आहे.
विणून छान केलेलं आहे. वाव, हे बघा ना किती छान आहे, सुंदर आहे बाबा, आवडलं आपल्याला, घेऊया आपण कधीतरी. हे इथे आहे छोटे छोटेसे किचन्स आहेत. वाव, वा, भारी आहे. Winter hat 30. Wow, winter hats आहेत बघ. हे आहे इथं आणि ते मस्त. चला आता थोड्या वेळाने आपण वेदिका बघते हे, नंतर मग आपण बाहेर जाऊया. चला, छान आहे ना वेदिका?
ठेव ठेव ठेव. हा हा.
छान आहे ना?
हो, छान आहे, मस्तच आहे.
ओके, सुंदर आहे, सुंदर.
इथे छान आहे हा स्टॉल.
हा
इथे आहेत हे छान आहे, ते सगळंच छान आहे.
छान आहेत, पण थोडेसे महाग आहेत,
हो, हा महाग आहे.
महाग आहेत पण छान आहे सजवण्यासाठी, टेबल बिबलवर ठेवण्यासाठी.
रिंग्स आहेत. हा, आणि छोटे लहान मुलींसाठी सुद्धा छोटे रिंग्स वगैरे असं कार्टूनचं असं छान आहे.
हा छान आहे तिथे. वाव, येस मंडळी, आता वाजले किती माहिती आहे का? 7:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही हा विंटर मार्केट जे आहे किंवा हे विंटर विलेज जे आहे ना ते आम्ही खूप एन्जॉय केलं. तुम्हाला दाखवलं या व्हिडिओमध्ये किती मस्त वातावरण आहे. लाईट तर बघा किती भारी दिसते सगळीकडे, एकदम भारी वातावरण आहे. काय माहिती का?
त्याचा एंट्रन्स तिथे छान आहे लाइटिंग आणि नंतर तिकडे ट्री आहे ते लाइटिंग छान आहे.
ते छान आहे, खूप छान आहे. आणि हे खूप मस्त दिलेलं आहे, हे खूप मस्त दिलेलं आहे.
हा, <laughs> नाहीतर काय खरं नव्हतं.
म्हणजे थंडी आपली असेल की आपण थोडंसं याच्या बाजूला या, शेक घ्या आणि नंतर परत विंटर मार्केट एन्जॉय करा. सो खूप भारी वाटलं. तो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मंडळी नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आता मी इथे थांबवतो. नक्की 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 आपले येणारे पण व्हिडिओ बघा, आणखी खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत. सो नक्की सगळे व्हिडिओ बघा. आणि हा व्हिडिओ मेन म्हणजे सगळा विंटर विलेज तुम्हाला दाखवला ना, कसा वाटला नक्की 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 सर. चला तर मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.